कलेक्शन इथे तुम्हाला भरभरून मिळत असतात. तुम्ही बघू शकता बॅकग्राऊंडला अगदी कलेक्शन ही कलेक्शन तुम्हाला मिळणार आहे आणि कस्टमरला एकदम खुश होऊन जातात एवढे कस्टमर, इतके छान छान तुम्हाला इथे व्हरायटीज मिळत असते. म्हणजे की सिल्क साडी नाही तर प्रत्येक व्हरायटी तुम्हाला एका छताखाली मिळणार आहे. व्हिडिओ कॉलने ही प्रत्येक प्रॉडक्ट मागू शकता, म्हणजे व्हिडिओ कॉलची फॅसिलिटीज पण तुम्हाला इथे मिळणार आहे. कमीत कमी तुमचं वीस ते पंचवीस हजाराचं अमाऊंट पाहिजे, त्याच्यात तुम्ही वेगवेगळे कलेक्शन डिमांड करू शकता, वेगवेगळी व्हरायटीज तुम्ही डिमांड करू शकता. बिझनेस स्टार्ट करण्यासाठी अजमेरा फॅशन का बेस्ट आहे, कारण की ते सगळे कलेक्शन तुम्हाला एकदम मॅन्युफॅक्चर रेटमध्ये देत असतात. अगदी सुंदर कॉपर जरीमध्ये तुम्हाला ही साडी मिळणार आहे. बघा अगदी सुंदर. आता दिवाळीत असे कलेक्शन एकदम पटकन विकले जातात, हे तुम्हालाही माहिती आणि मलाही माहिती. प्रत्येक कलेक्शन आहे तुम्हाला अजमेरा फॅशन मध्ये मिळणार आहे एकदम मॅन्युफॅक्चर रेटमध्ये. तर प्रत्येक कलेक्शन म्हणजे की साडी, सूट, लेहंगा, किड्स वेअर, मेन्स वेअर, इथनिक वेअर पर्यंत सगळे कलेक्शन मिळत असतात. आपण वन बाय वन एक कलेक्शन बघत आहोत. नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे अजमेरा फॅशन मध्ये. मंडळी तुम्हाला बिझनेस स्टार्ट करायचा आहे, बिलकुल बिझनेस स्टार्ट करू शकता तुम्ही एकदम रिअल मॅन्युफॅक्चर सोबत जोडून. म्हणजे आपण आजच्या कलेक्शन मध्ये काय बघणार, आजच्या व्हिडिओ मध्ये काय बघणार आहोत, व्हिडिओ मध्ये दाखवणार आहे मी काठा पदराचं कलेक्शन. म्हणजे की आपल्याकडे बाराही महिने चालत असतं आणि आता दिवाळी पण येत आहे, तर दिवाळीचं आपल्याला डबल मार्जिन कमवायची या प्रॉडक्ट मागे, कारण कलेक्शन एवढे सुंदर आहे आणि पॅकेजिंग तुम्ही बघू शकता अगदी सुंदर आणि हेवी, म्हणजे की कस्टमरला दाखवताच लगेच आवडेल एवढी सुंदर पॅकेजिंग आहे. कलेक्शन इथे तुम्हाला भरभरून मिळत असतात. तुम्ही बघू शकता बॅकग्राऊंडला अगदी कलेक्शन ही कलेक्शन तुम्हाला मिळणार आहे आणि कस्टमरला एकदम खुश होऊन जातात एवढे कस्टमर, इतके छान छान तुम्हाला इथे व्हरायटीज मिळत असते. म्हणजे की सिल्क साडी नाही तर प्रत्येक व्हरायटी तुम्हाला एका छताखाली मिळणार आहे. फर्स्ट वाला आपण कलेक्शन बघत आहोत काठा पदरामध्ये, अगदी सुंदर, म्हणजे की छोट्या बॉर्डर सोबत तुम्हाला हे कॉन्सेप्ट मिळणार आहे. प्लेन आहे आतमध्ये आणि याच्यात तुम्हाला जी कॉन्ट्रास्ट मध्ये लेसचा कॉन्सेप्ट याच्यात मिळणार आहे. प्रॉपर लेंथ सोबत, प्रॉपर वर्क सोबत तुम्हाला प्रत्येक व्हरायटी मिळत असते. तुम्ही बघू शकता लेंथ आणि कट प्रॉपर तुम्हाला याच्यात मिळणार आहे. म्हणजे की प्रत्येक कलेक्शन आहे तुम्हाला अजमेरा फॅशन मध्ये मिळणार आहे एकदम मॅन्युफॅक्चर रेट मध्ये. तर प्रत्येक कलेक्शन म्हणजे की साडी, सूट, लेहंगा, किड्स वेअर, मेन्स वेअर, इथनिक wear पर्यंत सगळे कलेक्शन मिळत असतात. आपण वन बाय वन एक कलेक्शन बघत आहोत. जे पण तुम्हाला कलेक्शन आवडणार आहे, जे पण तुम्हाला कलेक्शन मागवायचे ऑनलाईन तर तुम्ही मागू शकता. जसं हे तुम्ही कलेक्शन बघत आहात कलमकारीचं अगदी सुंदर आणि छान युनिक डिझाईन याच्यामध्ये बनवली गेली आहे. अगदी छान तुम्ही बघू शकता प्लेन आणि अगदी सॉफ्ट मटेरियल आहे. असं नाही की वेअर केल्यानंतर ती फुगेल, बिलकुल नाही, माझी गॅरंटी आहे. एकदम चापून चुपून तुम्हाला प्रत्येक साडी वेअर करताना काही इश्यू येणार नाही. पुढचं पण मी तुम्हाला कलेक्शन दाखवते. तुम्ही व्हिडिओ कॉलने ही प्रत्येक प्रॉडक्ट मागू शकता, म्हणजे व्हिडिओ कॉलची फॅसिलिटीज पण तुम्हाला इथे मिळणार आहे. कमीत कमी तुमचं वीस ते पंचवीस हजाराचं अमाऊंट पाहिजे, त्याच्यात तुम्ही वेगवेगळे कलेक्शन डिमांड करू शकता, वेगवेगळी व्हरायटीज तुम्ही डिमांड करू शकता.
बिझनेस स्टार्ट करण्यासाठी अजमेरा फॅशन का बेस्ट आहे? कारण की ते सगळे कलेक्शन तुम्हाला एकदम मॅन्युफॅक्चर रेट मध्ये देत असतात. म्हणून तुम्ही बिझनेस स्टार्ट करण्याची इच्छा नक्की तुमच्या मनात जागृत करा. प्रत्येक कलेक्शन आहे, जसं हे तुम्ही कलेक्शन बघत आहात डिजिटल प्रिंट सोबत तुम्हाला हे कॉन्सेप्ट मिळत आहे. बघू शकता कस्टमरला एकदम प्रॉपर गाईडन्स दिली जाते, म्हणजे की कस्टमर जर एकदा अजमेरा फॅशन सोबत जुडला तर ते पुन्हा पुन्हा जुडण्याची आशा करत असतं की नाही अजमेरा फॅशन एवढं सॅटिस्फाईड आम्हाला सगळ्या गोष्टी देत असतं, म्हणजे की सगळे कलेक्शन आम्हाला देत असतं एका छताखाली, मग कुठे जाण्याची काय गरज आहे. भरगच्च कस्टमर ही कस्टमर आहेत मंडळी, तुम्ही एकदा व्हिजिट करा अजमेरा फॅशन मध्ये. तुम्ही घरी बसल्याही हे सगळे कलेक्शन मागू शकता, कारण एका छताखाली जर सगळे कलेक्शन मिळत असतील तर का कुठे जाण्याची गरज आहे. साडी, सूट, लेहंगा, किड्सवेअर, मेन्सवेअर, इथनिक वेअर पर्यंत सगळे कलेक्शन आपल्याला मिळत असतात. या साईडला तुम्ही बघू शकता कस्टमरांना एकदम प्रॉपर गाईडन्स दिली जाते. जर ते नवीन असतील बिझनेस करण्यासाठी, त्यांना माहिती नाही की बिझनेस स्टार्ट कसा करावा, तेही तुम्हाला अजमेरा फॅशन एकदम प्रॉपर एकदम तुम्हाला व्यवस्थित गाईडनेस पण करत असते. पुढचं आपण कलेक्शन बघूया. अगदी सुंदर कॉपर जरीमध्ये तुम्हाला ही साडी मिळणार आहे. बघा अगदी सुंदर. आता दिवाळीत असे कलेक्शन एकदम पटकन विकले जातात, हे तुम्हालाही माहिती आणि मलाही माहिती, कारण हे जे कलेक्शन आहे ना खूप डिमांडेड असतात. अगदी सॉफ्ट आहे, तुम्ही बघू शकता, फील करू शकता, अगदी सॉफ्ट एकदम चापून चुपून तुम्हाला बसणार आहे, असे कलेक्शन तुम्हाला मिळणार आहे. जसं आपण पुढचं कलेक्शन बघूया, हे कॅटलॉग मध्ये, म्हणजे कॅटलॉग पीसेस पण तुम्ही आपल्या दुकानात ऍड ऑन करू शकता. म्हणजे की जर तुम्ही लूज पॅकिंग जर ठेवली असेल ना तर थोडंसं तुम्ही हे जे आहे ना बॉक्स पॅकिंग नक्की ठेवा. प्रत्येक व्हरायटी जेवढी ठेवली तेवढं आपल्यासाठी बेस्ट असतं, कारण कलेक्शन आपल्याला भरगच्च जर ठेवली दुकानात तेवढं आपल्यासाठी बेस्ट असतं आणि आपल्या कस्टमरसाठी पण बेस्ट असतं. नक्कीच तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा, कमेंट बॉक्स मध्ये लिहिणं अजिबात विसरू नका. तर अशा सुंदर आणि छानशा व्हिडिओ सोबत भेटते मी पुन्हा सुंदरशा व्हिडिओ सोबत. तोपर्यंत नमस्कार.